नमस्कार मित्रांनो, bailgadashryat नादघाटाचा या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, उद्या दिनांक सात फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी भव्य असं महाराष्ट्रातलं द्वितीय क्रमांकाचं हिंदकेसरी मैदान म्हणून ज्याचे नाव घेतलं जातं असं हे नागठाणे हिंदकेसरी मैदान होणार आहे. पुसेगाव हिंदकेसरी मैदानानंतर महाराष्ट्रातलं नामांकित दुसरं असं हिंदकेसरी मैदान म्हणजे नागठाणे. या ठिकाणी उद्या हे मैदान पार पडणार आहे. या मैदानातील प्रथम क्रमांकाचं बक्षीस पंच्याहत्तर हजार रुपये व मानाची ढाल हे बक्षीस आहे. द्वितीय क्रमांक एक्कावन्न हजार व मानाची ढाल, तृतीय क्रमांक एकतीस हजार व मानाची ढाल, चतुर्थ क्रमांक एकवीस हजार व मानाची ढाल, पंचम क्रमांक अकरा हजार व मानाची ढाल, सहावा क्रमांक सात हजार व मानाची ढाल आणि सातवा क्रमांक पाच हजार व मानाची ढाल अशा प्रकारची यात्रा कमिटीने बक्षिसांचं नियोजन केलेलं आहे. हे मैदान भव्य असं ओपन मैदान घेण्यात येणार आहे. मित्रांनो, आता तुम्ही थंबनेलला पाहिल्याप्रमाणे या मैदानामध्ये बकासूर आणि mathur यांचं नियोजन काय आहे, तर मित्रांनो, बिनजोड किंग mathur या मैदानामध्ये येणार नाही आहे. तर त्याचप्रमाणे बकासूर, सप्तहिंद केसरी बकासूर हा या मैदानामध्ये नक्कीच तुम्हाला उद्या पळताना दिसणार आहे. बकासूर हा उद्या हा नागठाणे हिंदकेसरी मैदानावर शंभर टक्के येणार आहे. तर मित्रांनो, आपल्याला मिळालेल्या माहितीनुसार बकासूरचा पैरा बकासूरचा पैरा हा सातारा एक्सप्रेस बलमा याच्यासोबत असण्याची दाट शक्यता आहे. तर मित्रांनो, उद्या हिंदकेसरी ही जोडी बकासूर आणि बलमा तुम्हाला शंभर टक्के या मैदानामध्ये पळताना दिसेल. मित्रांनो, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि आपला चॅनल bailgadashryat नादघाटाचा सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.